Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र व शुभ सण म्हणजे 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त म्हणून अक्षय तृतीया हा सण मानला जातो. या दिवशी शुभ कार्य केली जातात, तसेच या दिवशी खरेदीही केली जाते. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आहे ती नांदते. तसेच या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. दान धर्मालाही या दिवशी अत्यंत असं महत्त्व आहे. या दिवशी जे काय आपण करू, जी सर्व कार्य करू, त्यातून आपल्याला अनंत पुण्यप्राप्ती आहे ती होते. म्हणूनच या दिवशी आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक अक्षय कलश आहे तो स्थापन करायचा आहे. तो अक्षय कलश आपण का स्थापन करायचा आहे, तो स्थापन करण्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य आहे ते आपल्याला वापरावे लागणार आहे, त्याचबरोबर त्यामध्ये त्या साहित्याचं आहे ते नंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. हिंदू पंचांगानुसार वैशाख शुक्ल पक्ष तिथी ही यावर्षी 29 एप्रिल 2025 या दिवशी संध्याकाळी 5:31 सुरू होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 30 एप्रिल 2025 या दिवशी दुपारी 2:12 असणार आहे. पण उदयतिथीनुसार आपण अक्षय तृतीया हा सण आहे तो आपल्याला 30 एप्रिलला आहे तो साजरा करायचा आहे. म्हणजेच की 30 एप्रिलला आपल्याला पहाटे 5 वाजल्यापासून ते दुपारी 2:12 हा शुभ कालावधी असणार आहे. या कालावधीमध्येच आपल्याला पूजा सेवा आहे ते आपल्याला संपूर्ण आहे ते करायचा. 3.5 मुहूर्तातील एक हा मुहूर्त आहे. तर या दिवशी आपण सोने चांदी हेही आपण नक्कीच आपली इच्छा असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला लक्ष्मीकारक काही वस्तू आहेत त्या आपल्याला खरेदी करायच्या आहेत. तर त्या लक्ष्मीकारक वस्तू कोणत्या आहेत याची माहिती आहे ती याचा व्हिडिओ आहे तो मी अगोदरच आहे तो आपल्या या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. त्यामधील एक तरी वस्तू आहे ती नक्कीच तुम्ही या दिवशी आहे ती खरेदी करायची आहे. अगदी कमीत कमी किमतीमधील त्या सर्व काही वस्तू आहेत यातील एक वस्तू नक्कीच तुम्ही खरेदी आहे ती करावी. या दिवशी माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांची पूजाही केली जाते. तसेच दानधर्मही या दिवशी केले जाते. हिंदू धर्मातील पौराणिक कथानुसार अनेक शुभ गोष्टी आहेत या याच तिथीला आहेत त्या घडलेल्या आहेत असं पौराणिक कथेनुसार सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या तिथीला भगवान विष्णूंचा जो सहावा अवतार आहे तो म्हणजे भगवान परशुरामांचा यांचा जन्म झालेला आहे. भगवान परशुराम यांनी ऋषी जमदग्नी आणि रेणुकादेवी यांच्या पोटी आहे तो जन्म घेतलेला आहे. तसेच अक्षय तृतीयेला नरनारायण व हरिग्रीव यांचाही जन्म झालेला होता. तसेच या तिथीला सत्ययुग संपून त्रेतायुगाची सुरुवातही झालेली होते. अक्षय तृतीया हा दिवस माता अन्नपूर्णाचा जन्मदिवस म्हणूनही ओळखला जातो अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी अन्नपूर्णा मातेला प्रसन्न केल्यावर आपल्या घरात वर्षभर अन्नधान्याची टंचाई आहे ती भासत नाही. घरात सुख समृद्धी आहे ती नांदते. याच दिवशी श्रीकृष्णांनी सुदामाचे दारिद्र्य आहे ते संपवले होते. तसेच या दिवशी पृथ्वीवरती गंगा माता आहे यांचंही आगमन झालेलं होतं असं सांगण्यात येतं. भगवान कुबेरांनी माता लक्ष्मीची या दिवशी आराधना आहे ती केली होती, त्यामुळे माता लक्ष्मी आहे ती प्रसन्न झाली होती आणि भगवान कुबेरांना देवांचा खजिनदार म्हणून नेमण्यात आले होते. भगवान श्रीकृष्णांनी 5 पांडवांना अनमोल असे मार्गदर्शन केले होते. त्यांना प्रभू रामाप्रमाणेच वनवास हा देखीलही भोगावा लागलेला होता. वनवासात ते जात असताना त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी भगवान श्रीकृष्णांनी त्यांना एक पात्र आहे ते दिले होते. या पात्रालाच अक्षय पात्र म्हणून ओळखले जाते. हे पात्र आहे हे याच तिथीला आहे ते त्यांना दिलं जातं. म्हणूनच हे पात्र या तिथीला पूजण्यासाठी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून प्रत्येकाने या तिथीला आपल्या घरामध्ये हे जे अक्षय पात्र आहे याची पूजा आहे ती नक्कीच करावी. अक्षय पात्रामुळे पांडवांना कधीही खाण्यापिण्याची चिंता वाटली नाही. म्हणूनच या तिथीला अक्षय पात्र याची पूजा आहे ती केली जाते. दानधर्म केला जातो. लक्ष्मी पूजनासोबत या अक्षय पात्राची पूजाही केली जाते. त्यासाठी आपल्याला एक मातीचे भांडे आहे ते घ्यायचे आहे. अक्षय पात्र म्हणजे त्याचा कधीही क्षय होत नाही. या पात्रामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या वस्तू आहेत त्या भरल्या जातात. त्यामुळे लक्ष्मी माता आहे ती आपल्या घरामध्ये खेचली जाते आणि लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये अखंड आहे ते नांदते. त्यामुळे धनधान्य, संपत्ती, समृद्धी याची कमतरता आहे ते आपल्याला कधीही भासत नाही. हे अक्षय पात्र भरण्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं आहे ते घ्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्याकडे मातीचं भांडं जर नसेल तर तुम्ही तांब्याचा कलश आहे तोही घेतला तरीही चालू शकतो. किंवा तुम्ही मकर संक्रांतीच्या टायमिंगला जे आपण सुगड वापरले होते त्यातील जर सुगड जर तुमच्याकडे असेल तर ते सुगड आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याला आपल्याला छान असा सोनेरी कलर देणं जर शक्य झालं तर आपण त्याला सोनेरी कलर आहे तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे. नाहीतर तुम्ही हळदीने त्याला संपूर्ण हळदीने बाहेरून पिवळं केलं तरी चालेल. म्हणजे हळदी आहे ते आपल्याला पाण्यामध्ये किंवा गुलाबजल यामध्ये आहे ती खलायची आहे आणि त्याने आपल्याला संपूर्ण ते जे मातीचं जे आपण जे पात्र घेतलेलं आहे त्याला बाहेरून आहे ते रंगवून घ्यायचं आहे आणि नंतर त्या पात्रावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक आहे ते काढायचं आहे. त्या स्वस्तिकमध्ये आपल्याला 4 जे बिंदू आहेत ते द्यायचे आहेत आणि स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन्ही आपल्याला ज्या शुभलाभच्या ज्या रेषा आहेत त्या आपल्याला रेषा आहेत त्याही ओढायच्या आहेत. अशा प्रकारे छान असं स्वस्तिक आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपल्याला शक्य जर झालं तर त्याची सजावट आहे तेही आपण करू शकतो. म्हणजे त्याला छान प्रकारे आपण लेस वगैरे आहे ते आपण नक्कीच लावून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण ते छान असं सजवून करून घ्यायचं आहे. लक्ष्मी नारायणाची आपण पूजा मान्य आहे ही आपण या दिवशी करणार आहोत. याचा व्हिडिओ आहे तो लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येईल की आपल्याला कशा प्रकारची पूजा मान्य आहे ती करायची आहे. त्याच पूजेमध्ये आपल्याला अक्षय पात्र आहे हे ठेवायचं आहे. तांदळाचं आपल्याला अष्टदल किंवा तुम्ही स्वस्तिक आहे ते काढायचं आहे किंवा नुसती तांदळाची रास जरी काढली तरी चालेल आणि त्यावरती हे आपल्याला पात्र आहे ते ठेवायचं आहे.
तुम्हाला स्क्रीनवरती नक्कीच दिसेल की आपल्याला कशा प्रकारचं पात्र आहे ते घ्यायचं आहे आणि आपल्याला ते कशा पद्धतीने आहे ते ठेवायचं आहे, त्या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. त्या अक्षय पात्रात आपल्याला अख्खे न तुटलेले जे तांदूळ आहेत ते घ्यायचे आहेत आणि त्या अक्षय पात्रामध्ये आपल्याला संपूर्ण आहे ते तांदळाने त्या भरून घ्यायचं आहे. अक्षदाच आपण का भराव्यात, म्हणजे तांदूळच हे आपण का भरायचे, कारण अक्षदांचा रंग हा पांढरा असतो, म्हणजेच तांदळाचा संबंध आहे तो शुक्रग्रहाशी येतो आणि ज्यांचा शुक्रग्रह हा मजबूत असतो त्यांच्या घरात पैशाच्या कोणत्याही अडचणी आहेत त्या येत नाहीत, पैसा हा भरभरून आहे तो राहतो किंवा व्यवसायाच्या ठिकाणीही त्यांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. म्हणून आपल्याला तांदूळ आहेत तेच आपल्याला यामध्ये भरण्यासाठी घ्यायचे आहेत. त्या पात्रामध्ये आपल्याला संपूर्ण तांदूळ आहेत ते भरून घ्यायचे आहेत. तांदूळ भरून झाल्यानंतर आपल्याला 1 रुपयाची 11 नाणी आहेत ते घ्यायचे आहेत. लक्ष्मी स्वरूप म्हणून या नाण्यांची आपल्याला स्थापना आहे ती करायची आहे. जर तुमच्याकडे लक्ष्मी स्वरूप मांडण्यासाठी आपल्याला जर चांदीचा जर शिक्का जर असेल तर तो नक्कीच आपण यामध्ये आहे तो मांडायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या पैशाच्या नोटा असतात त्याही तुम्ही ठेवू शकता, त्याही तुम्ही ठेवायच्या आहेत. याबरोबर लक्ष्मी मातेला आवडणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्याही आपण यामध्ये मांडू शकतो. त्या म्हणजे आपल्याला ह्या ज्या संपूर्ण वस्तू आहेत त्या 11 प्रमाणात आहेत त्या मांडायच्या आहेत. त्या म्हणजे लवंग 11, वेलची 11, जर आपण कवड्या जर घेतल्या तर त्याही आपल्याला 11 प्रमाणात घ्यायचं आहे. गोमती चक्र आहे किंवा धने अशा प्रकारे आहे ते आपल्याला 11 या प्रमाणात घ्यायचं आहे. सोन्याची एखादी वस्तू किंवा चांदीची जर एखादी वस्तू जर तुम्ही या दिवशी खरेदी केली तर नक्कीच तुम्ही या पूजनामध्ये आहे ती मांडायची आहे. जरी नाही खरेदी केली तर आपल्याजवळ जी वस्तू असेल सोन्याची अंगठी किंवा दुसरं कानातील असेल, अशा कोणत्याही प्रकारची एखादी वस्तू आहे ती आपल्याला त्या पूजेमध्ये आहे ती मांडायची आहे. ती आपल्याला त्या अक्षय पात्रावरती आहे ती ठेवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला कलश आहे तो संपूर्ण आहे ते भरून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला या कलशाची पूजा आहे ती करायची आहे. कलशाची पूजा करत असताना आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण आहे ते करायचं आहे. धूप दीप आहे ते दाखवून घ्यायचं आहे. नंतर अक्षय पात्र आहे ते आपल्याला सिद्ध करायचं असतं. ते सिद्ध करण्यासाठी आपल्याला त्याच्यासमोर आहे ते बसायचं आहे. बसताना आपल्याला एक आसन आहे ते घ्यायचं आहे. आपल्या डोक्यावरती पदर आहे ते घ्यायचं आहे. पुरुष जर असतील तर त्यांनी आपल्या डोक्यावरती रुमाल किंवा टोपी आहे ती घ्यायची आहे. यानंतर आपल्याला काही सेवा आहे ती करायची आहे, का तर ते पात्र आहे ते आपल्याला सिद्ध करायचं आहे. यासाठी आपल्याला 16 वेळा श्रीसूक्ताचा पाठ आहे तो करायचा आहे. म्हणजे 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि 16व्या वेळा म्हणून झाल्यानंतर शेवटी आपल्याला फलश्रुती आहे ती म्हणायची आहे. व्यंकटेश स्तोत्र हे आपल्याला 3 वेळा कमीत कमी म्हणायचं आहे. शक्य जर झालं तर तुम्ही 11 वेळा नक्कीच म्हणू शकता. त्याचबरोबर आपल्याला 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, त्याचबरोबर कुलदेवतेचा नवार्णव मंत्र आहे तोही 16 वेळा म्हणायचा आहे. कुबेरांचा मंत्र आहे तोही 16 वेळा म्हणायचा आहे. आणि आपले गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज यांची आपल्याला एक माळ आहे तो मंत्र जप आहे तो आपल्याला करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण जी सेवा आहे ती करायची आहे. ही संपूर्ण सेवा करून झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही तांदळाची खीर दाखवू शकता, मखाण्याची खीर आहे तेही दाखवू शकता.
तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला दुसरा कोणताही गोडाचा नैवेद्य असेल तर तोही तुम्ही दाखवू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे पात्र आहे ते संपूर्ण आहे ते सिद्ध करायचं आहे. नंतर आपल्याला आरती आहे ती करून घ्यायची आहे. आरती आपण गणपती बाप्पांची आरती म्हणून नंतर भगवान विष्णू, त्यानंतर माता लक्ष्मी, म्हणजे आपल्याला ज्या कोणत्या आरती येतील त्या आपण आरती आहेत त्या करायच्या आहेत. अशा प्रकारे आरती आपल्याला करून घ्यायची आहे. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, धनधान्य टिकून राहते हे संपूर्ण आपण पूजा केल्यानंतर. तसेच दुसऱ्या दिवशी आपल्याला हे पात्र आहे ते आपल्याला उचलायचं आहे. तर उचलण्याच्या अगोदर आपल्याला त्याची उत्तर पूजा आहे ती करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला नैवेद्य आहे तो प्रथम दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्य दाखवताना आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य आहे तो तुम्ही दाखवू शकता किंवा फक्त साखरेचाच नैवेद्य दाखवला तरीही चालू शकतो. नंतर आरती आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे. धूप दीप आहे ते दाखवून घ्यायचं आहे. थोडा वेळ आपल्याला थांबायचा. नंतर आपल्याला त्यावरती अक्षदा वाहून पुनरागमनच असं म्हणायचं आहे आणि क्षमा मापन प्रार्थना आहे ते आपल्याला करायचे आहे. आपल्याकडून एखादी जर कोणती चूक जर झाली असेल तर ती माफ करावी अशी लक्ष्मी मातेला आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे. नंतर हे अक्षय पात्र आहे ते आपल्याला उचलायचं आहे. अक्षय पात्र आपण उचलल्यानंतर त्यातील जे तांदूळ आहेत ते आपल्याला आपल्या इतर जे खाण्याचे जे तांदूळ आहेत आपल्या घरात त्यामध्ये आहेत ते आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर जी नाणी आहेत किंवा पैशांच्या ज्या नोटा आहेत त्या आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. सोन्याची जी वस्तू आहे ती आपल्याला जागेवरती ठेवून द्यायची आहे. बाकीच्या ज्या वस्तू आहेत म्हणजे लवंग, वेलची, कवड्या किंवा बाकीच्या ज्या काही तुम्ही वस्तू ठेवल्या असतील त्या वस्तू आपण एका लाल कपड्यामध्ये बांधून त्या आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. असं अक्षयपात्राची जर पूजा जर आपण जर केली तर आपल्या घरामध्ये वर्षभर कशाचीच कमतरता आहे ती भासत नाही. लक्ष्मी माता आहे ती प्रसन्न राहते, अखंड आपल्या घरामध्ये वास करते. यासाठी आपल्याला या दिवशी अशा प्रकारची अक्षय तृतीयेला नक्कीच आपल्या घरामध्ये अशी पूजा आहे ती करायची आहे. श्री स्वामी समर्थ.